पनीरची भाजी झालेली आहे इकडे. इकडे इथे काय डाल आहे ना, डाल आणि ती कढी झालेली आहे.
कढी झालेली आहे.
हे बघा इकडे सर्व कुक आहेत. ब्राह्मण आले की नाही प्रणव?
येते येते, ऑन the way.
आपलंच आहे, आपलंच आहे पिलू.
सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणे देह माझा घडावा, उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे आता. तर नमस्कार मंडळी, मी संदेश बाईत आपलं स्वागत करतो आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Vaibhav Kokanache. तर मंडळी, आम्ही पुन्हा एकदा नवरात्री उत्सवासाठी गावाला आलो आहे. म्हणजे आता आम्ही आहोत वीर स्टेशनला आणि सर्व आपली मंडळी आहे. आणि ह्या वर्षीसुद्धा आपल्या गावचे सण अजून चांगले कसे करायचे ह्याचं उत्तम उदाहरण सर्व तरुण मंडळींनी गावाला यायलाच पाहिजे. आणि आता आम्ही आहोत वीर स्टेशनला. रात्री 12:10ची गाडी होती दादरवरून. त्या गाडीतून आम्ही इथे आता आलेलो आहे. तर आता आम्हाला आमची गाडी पिकअप करण्यासाठी येते गावाला घेऊन जायला. तर मग हा बघा सर्व वीर स्टेशनचा लुक बघा आणि सर्व आपली मंडळी. नमस्कार मंडळी, फायनली आम्ही आमच्या गावाला आलो आहे आणि सकाळी 5-5:15च्या दरम्यान आम्ही आमची गाडी गावामध्ये आली आणि आता सर्व फ्रेश वगैरे होऊन सर्व तयारी चालू आहे. इकडे आमची आज सत्यनारायण महाराजांची पूजा आहे आणि आमची आंबे माता बघा, आमची मूर्ती आहे इकडे.
आणि सगळी जरा असाच गेला तर ऊन पडला.
वाघावरती स्वार अशी आमची आंबे माता. इकडे सर्व पूजेची सुद्धा आता तयारी झालेली आहे. आता फक्त ब्राह्मणाची वाट बघतोय. ऋषिकेश, इकडे स्वप्नीलदा आणि बाकी समोरच्या त्या घरामध्ये जेवण चालू आहे, इकडे सुद्धा चालू आहे. आणि सकाळी आल्यापासून पावसाचं वातावरण, म्हणजे पाऊस खूपच पडतोय गावामध्ये. हे बघा आता थोडं कमी कमी झालंय, परंतु आल्यापासून ना खूप पाऊस होता. आणि गावचं वातावरण बघा. जिग्नेश आता उठलेला आहे बघा, जिग्नेश. असं आमचं समोर गाव.
तर 14,000 14,500 रुपये ओरिजिनल बिल आहे. ते पोरं बघा तुम्ही, ते विचार करा, कारण की मशीन टिकणार नाही. एकदा उडाले तर भंगार नाही, त्या सांगत नाही.
काय बनवतो? इकडे जेवणाची तयारी. हा माझे बनवू नको, अजून दूध यायचा टाइम लागेल. इकडे प्रसाद होतोय ना?
ए, डाळीत मीठ टाकून घे.
इकडे पूजेची तयारी. ब्राह्मण आले की नाही प्रणव?
इथे येते on the way.
Riyansh one man army.
11 9 12 पण वाजले आता. तुम्ही बामणाचा ठिकाणा नाही. हो, घर आहेत ना बाबांचं घर. हा, काय खातायस रे बाबू? काय खातास?
सकाळपासून अगदी प्रसन्न असं वातावरण, परंतु पावसाची त्यात हजेरी. पाहू शकता तुम्ही इकडे गावचं वातावरण. आता पाऊस थांबलाय, तर मगाशी तुम्ही बघितलं असतंच ना, तर असं वाटत होतं आज काय खरं नाही आहे. आता आपण आलोय मोहनच्या घरी. मोने देवपूजा करतोय वाटतं.
ती वाद सांगतो ना, ते कशी येते वाद याला हा काढून वाद टाकायला लागेल उभी.
ठीक आहे, वाट टाकले मी.
तुम्ही टाकलेले आहे काय?
तो तेल ह्याच्यात होता बच्ची तुझा
हा, तेल नाही वाटायचं, हा घी वाटताव ना.
मग हा बच्ची होता हो.
का वाटायचं कुठं तो घी यायची होईल.
हे तुला तुमचा हवा ना मागे.
तर मंडळी, पाऊस पुन्हा चालू झालाय. ब्राह्मण आता आले, थोड्या वेळातच पूजा चालू होईल.
मिरच्या घ्या. पापडाची जोडी बघ कशी टाकली.
चला, आपली पनीरची भाजी झालेली आहे.
इथं हा, इथं, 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 इथं. आता हा घे. ए, हा आणा. ए, आता ही मिरची आता घे तिथं गॅसवर तुझ्याला पटना. पनीरचा पावा काढताच नको.
हा, पनीरची भाजी झालेली आहे. इकडे इकडे इथे काय डाल आहे ना, डाल आणि ती कढी झालेली आहे.
डाळ झालेली आहे, कढी झालेली आहे,
हे बघा, इकडे सर्व कुक आहेत.
इकडे मिरची.
कुठे आहे मिरची?
कढी झालेली आहे.
हा, आता मिरची करतायत.
आता मिरची बनवणार आहे.
हा बस, आता इकडे पूजा चालू होईल. पूजा चालू होईल आता थोड्या वेळातच. आणि बाहेर पावसाचं वातावरण बघा.
बस ठेव ते तांबे मधल्या सुपारी. ठेव तिथे. तुमच्याकडे तोंड करता. बस. आता हळद आणि कुंकू हे लावा. ओम विष्णवे नमः, विष्णुदेवताभ्यो नमः. हळद्राक्ष सुवर्ण वर्णभ्य सर्व सौभाग्य दागिनी सर्वालंकार मुख्य देवी त्वं प्रतिगृहीताय. श्री विष्णुदेवताभ्यो नमः. हळद्रम.
ताईसाहेब ना पुरणपोळी देवीचा नैवेद्य करतायत. चला बघूया.
म्हणजे एक पोरगी मला देत असेल.
इकडे पुरणपोळीचा कार्यक्रम चालू आहे. संगी मावशी आहे, दीप्तीताई, आणि आता हिचं नाव नाही माहीत, माही.
नाही. तुला शिकाय
अशी का अशी <laughs> हसते ते.
शिकायला का? नाही करत ना.
हे कोणाचं पीठ?
आपलंच आहे, आपलंच आहे पिलू.
आम्ही कमी करत नाही.
खास नवरात्रीसाठी मुंबईवरून आलेत प्रसाद काढण्यासाठी.
Thank you so much.
Om आदित्याय नमः.
ओम पुष्कराक्षाय नमः. ओम सुनाय नमः. मनानिधनाय नमः. ओम धात्रे नमः. ओम विधात्रे नमः. ओम धातुरुत्तमाय नमः. ओम अप्रमेयाय नमः. ओम हृषीकेशाय नमः. ओम पद्मनाभाय नमः. ओम अमर प्रभवे नमः. ओम विश्वकर्मणे नमः. ओम मनवे नमः. ओम वृष्टे नमः. नैवेद्य खाद्यार्पणं समर्पयामि. बस थोडं घेऊ. त्यामध्ये ती नंतर होती. बस. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल पार्वते पती हर हर महादेव. सुधाकांत स्मरण जय जय राम. श्री सत्यनारायण महाराज की जय. गावदेवी माते की जय. गोपाल कृष्ण महाराज की जय. अंबे माते की जय. दत्तगुरु महाराज की जय. ठेवून द्या. सूतम वाचनम एकदा निमिषं ऋषया शौनकाद्यं प्रपंचुतृण्यम. प्रश्न विचारले मुनिश्रेष्ठा, ज्या व्रतामुळे वा तपश्चर्याने माणसाची मनइच्छा आणि मनकामना परिपूर्ण होते ते व्रत कोणते? त्यावेळेला भगवंताने जे सांगितलेले आहे ते मी तुम्हाला सांगत आहे, परंतु आपण सर्वांनी लक्षपूर्वक श्रवण करावे. नारद हे तीन ताल गमन करत असताना एके वेळी या पृथ्वी तलावर येऊन पोचले आणि पृथ्वी तलावर त्यांनी काय बघितलं? अनेक मानव अनेक प्रकारची संकट भोगत आहेत. कोणाला संतती नाही, कोणी रोगाने पीडित, कोणाला खायला अन्न नाही, तर कोणाला वस्त्र नाही. हे अति दुःख पाहून नारद विष्णू लोकाप्रत जात झाले आणि भगवंताला साष्टांग नमस्कार करून म्हणाले, भगवंता, मी भूतलावर गेलो असता त्या ठिकाणी अनेक मानव अनेक कर्माची फळं भोगत आहेत, तर भगवंता ते कोणत्या थोडक्या उपायानं त्यांच्या दुःखातून मुक्त होतील हे ऐकण्याकरता मी तुमच्यापर्यंत आलो आहे. त्यावेळी भगवंताने सांगितलं, सत्यनारायण विष्णू तो मनुष्याच्या इच्छा परिपूर्ण करतो. एवढं ऐकल्यानंतर नारदांनी पुन्हा भगवंताला प्रश्न केला, भगवंता हे व्रत कसं करायचं? याचे पूर्वी कोणी आचरण केले, आणखी ते केव्हा आचरण करावे, ते सर्व संपूर्ण सांगावे. आणि त्यावेळी भगवंत सांगितलं, या व्रताला वेळ नाही, आपल्या माणसांचं कोणत्याही शांत भक्तीने या व्रताचे आचरण करावे. मात्र म्हणजे जाईल आणि येतात अशा वेळी सत्यदेवाचे पूजन करावे. पूजेच्या वेळी आपले नातेवाईक, मित्र सोयरे गोड वस्त्रे तसेच पूजा सांगणारे ब्राह्मण बोलवावे. पूजा समाप्त होता भक्ती नैवेद्य अर्पण करावा. तो नैवेद्य म्हणजे गव्हाचा रवा, तूप, साखर, दूध आणि केळी. दोष परस्पर गव्हाची देवता असल्यास तांदळाची कडे घ्यावी, साखर मिळत नसेल तर गुळाची उपाय करावी. आणि त्या ब्राह्मणाला वेळेवर घासभर अन्न मिळत नसेल, परंतु ब्राह्मण नगरामध्ये इतरांचा विचार करत असे. काशी नगरामध्ये जाऊन त्या ब्राह्मणाला प्रश्न विचारला, अरे ब्राह्मणा, तू तर स्वतः दुःखी आहेस, मग नगरात इतरांचा विचार का करतोस? त्यावेळेस सांगितलं, मी जातीने ब्राह्मण आहे, मी गरीब आहे आणि गरीब असल्या कारणानं नित्य भिक्षा मागण्यासाठी मिळत. माझी दुःखावस्था दूर होण्यासाठी तुम्हाला काय उपाय ठाऊक असेल सांगावं. आणि त्यावेळी ब्राह्मण सांगितलं, सत्यदेवाने सांगितलं, अरे
चला मंडळी, आता आरतीची वेळ झालेली आहे. ब्राह्मणाने आरतीला येण्याची कृपा केलेली आहे.
सत्यनारायण महाराज
महाराज की जय. सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी सिंदुराची, कंठी झलके माल मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
जय देव
रत्न खचित भरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणिवर वंदना, सरल सोंड वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा वाटपाही सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव
जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती.
मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना कामना पूर्ती. जय देव जय देव.
लवलवते विक्राळ
ब्रह्मांडी माला विषेकंठ खाल त्रिनेत्री ज्वाळा, लावण्य सुंदर मस्तकी बाळा, तेथून या जल निर्मल वाहे जुळजुळा. जय देव जय देव जय श्री शंकरा, ओ स्वामी शंकरा, आरती ओवाळू पार्वती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. कर्पूर गौरा भोला नयनी विशाला, अर्धांगी पार्वती सुमनांच्या माला, विभूतीचे उदलन शितिकंठ नीला, ऐसा शंकर शोभे उमा वेळेला. जय देव जय देव जय श्री शंकरा, ओ स्वामी शंकरा.
तुझ कर्पूर गौरा जय देव जय. दैवी दैते सागर मंथन पण केले, त्या माझे अवचित हलहल सापडले. तेत्व असुरपण प्राशन केले, नीलकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय श्री शंकरा ओ स्वामी शंकरा. आरती ओवालू पार्वती ओवालू तुझ कर्पूर गौरा. व्याघ्रांबर फणिवर्धर सुंदर मदनारे, पंचानन मनमोहन मुनिजन सुखकारी. शतकोटीचे बीज वाचे उच्चारे, रघुटी लखनाम दासा अंतरे. जय देव जय देव जय श्री शंकरा ओ स्वामी शंकरा. आरती ओवालू पार्वती ओवालू तुझ कर्पूर गौरा. दुर्गे 28 विटेवरे वामांगे रखुमाये दिस दिव्य शोभा. पुंडलिकाच्या भेटी परब्रह्मालेगा, चरणी वाये भीमा उद्धरे जगा. जय देव जय देव जय पांडुरंगा ओ हरी पांडुरंगा. रखुमाई वल्लोभा राईच्या वल्लोभा पावे जीवलगा. तुळशी माला गला कर ठेवून कटे, कासे पीतांबर कस्तूर ललाटे. देव सुरवर नित्य ते भेटे, गरुड हनुमंत पुढे उभे राहते. जय देव जय देव जय पांडुरंगा ओ हरी पांडुरंगा. रखुमाई वल्लोभा राईच्या वल्लोभा पावे जीवलगा. सुवर्णाची कमले वनमाला गला, जाई रखुमाबाई राणी या सकला. ओवाली तो राजा विठोबा सावळा. जय देव जय देव जय पांडुरंगा ओ हरी पांडुरंगा. रखुमाई वल्लोभा राईच्या वल्लोभा पावे जीवलगा. जय देव जय.
आरती ज्ञान राजा महाकैवल्य देवकी साधू संत मनवेदन माझा आरती ज्ञान राजा लोपले ज्ञान जगी अवतार पांडुरंगा नाम जय ज्ञाने आरती ज्ञान राजा. हार शोभे गळा ते घेऊन या त्रिशूळा घाली कुंकुम टिळा जय जय भवानी. मनरमणी माता पूर्वासनी 14 भुवनाचे स्वामिनी महिषासुर काजोळी कर मोत्याची जाळी हृदया पिवळी गळाही करसोळी जय जय भवानी. मन रमणे माता सुरवासनी चौदा भुवनाची स्वामिनी महिषासुरमर्दिनी जय जय भवानी. सिंहावरी तू बैसोनी मारसी दानव गण तुझला नमतो मी. निशिदीन गोसावी नंदन जय जय भवानी. मन रमणे माता सुरवासनी चौदा भुवनाची स्वामिनी महिषासुरमर्दिनी जय जय भवानी.
गणराया आरती करू तुझला, गणराया आरती करू तुझला.
भाद्रपदमासी शुक्ल चतुर्दशी, भाद्रपदमासी शुक्ल चतुर्दशी, पूजितो जन तुझला, पूजितो जन तुझला.
गणराया आरती करू तुझला, गणराया
आरती करू तुझला. गंध पुष्प जल दीप समर्पुनी, गंध पुष्प जल दीप समर्पुनी, अर्पितो पुष्पमाळा, अर्पितो पुष्पमाळा.
गणराया आरती करू तुझला.
गणराया आरती करू तुझला. भक्त हरिया आठवी तो रूप, भक्त हरिया आठवी तो रूप.
चरण डोळ्याने पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगन आनंद पूजन भावे वालिन मने नवा. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसा वा बुद्ध्यात्मना वा
अच्युतम केशवम ओम नारायण कृष्णामोदम वासुदेव श्रीधर माधव गोपिका वल्लभम. हरे राम हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण कृष्ण. बोला श्री सज्जन महाराज की जय, दुर्गे माते की जय, गाव देवी माते दत्त गुरु
माते की जय, महाराज की जय.
सदा सर्वदा
सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणे देह माझा उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणेच आता.
घडावा.
ठिकाणी मन जाय माझे, त्या त्या ठिकाणी निज रूप तुझे, मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी सद्गुरुपाय.
तुझे दोन्ही.
पुण्यभूमी पवित्र तिथे नांदतो ज्ञान राजा. तया आठविता महापुण्य राशी नमस्कार माझा. कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्रहारम सदा वसंतं हृदयारविंदे भवं भवानी सहितं नमामि.
बस जास्त लावतो का आता? भवम भवानी
सहितं नमामि.
उडाला उडाला पक्षी
उडाला समुद्र ओलांडून लंकेत गेला, लंकेत जाऊन विचार केला, नमस्कार माझा तया मारुतीला.
द्या आरती. हात जोडा, हात जोडा.
तांदूळ जसं.
घेतले. ओम यत्नेन यत्नमयजन्तः देवास्तानि धर्माणि प्रथमन्यासनं तेह नाहकं महिमान सच्चितं यत्र पूर्वे साध्याद सन्ति देवाः. ओम राजाधिराजाय प्रसय्य साहिने नमो वयं वै श्रवणाय कुर्महे. समे कामान काम कामायं महाकामेश्वरो वैश्रवणो ददातु. कुबेराय वैश्रवणाय महाराजाय नमः. हरि ओम स्वस्ति. साम्राज्यं भोज्यं स्वराज्यं वैराज्यं पारमेष्टं राज्यं समंत पर्यारी शार्द सर्वभौमं सर्व आणि खारगाव दुर्गा मित्र मंडळ महिला, त्याचप्रमाणे ग्रामस्थ मंडळी आज आपल्या चरणाशी हात जोडून शरणले आहेत. सालाबाद प्रमाणे आश्विन शुद्ध प्रतिपदेला आपलं आगमन या ठिकाणी करून या ठिकाणी यथासांग आपलं पूजन करत आहेत. त्याचप्रमाणे आज या ठिकाणी त्यांनी सत्यनारायणाचे पूजन यथासांग आणि आनंदाने पार पडलेले आहे. ते मान्य करून सर्वांच्या प्रपंचातील मुलं माणसं सुखी सांभाळून संसार धंद्या रोजगारामध्ये सदैव त्यांच्या पाठीवर सादर असायचे आहे. त्याचप्रमाणे या गावामध्ये कुठल्या प्रकारचे क्लेश, कुठल्या प्रकारचे दुःख, काही अरिष्ट असतील, काही पिशाचबाधा असतील, सर्व विघ्नांचा आंबे माते नाश करायचा आहे. त्याचप्रमाणे या गावातील नोकरी धंद्यासाठी शहरामध्ये असतील तर शहरापासून गावापर्यंत आणि गावापासून शहरापर्यंत त्यांचंही संरक्षण करायचं आहे. त्यांच्या मी नोकरी धंद्यामध्ये यशाचा वाटा द्यायचा आहे. घरच्या सर्वांना प्रपंचाला सुखी सांभाळायचं आहे. आणि महाराजा दुर्गे माते ही सालाबाद प्रमाणे जी सेवा आहे ही मान्यता करून घ्यायची आहे. हर हर महादेव. श्री सत्यनारायण महाराज की जय. दुर्गा माते की जय. गावदेवी माते की जय. दत्तगुरु महाराज की जय.
पनीरची भाजी,
कढी देऊ काय?
कढी.
कढी तुम्हाला? कढी कढी.
सगळ्यात महत्वाची वस्तू.
ठीक आहे, आगे आगे.
गुलाबजाम.